नमस्कार. ब्राह्मण समाजाच्या एकजुटीसाठी आणि सर्वांगीण प्रगतीसाठी गेली वीस वर्ष सातत्यानं ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका आणि Aamhi Sare Brahman ही नियतकालिके आपल्यासमोर येत आहेत. आत्तापर्यंत अर्धदैनिक आकारात मासिक प्रसिद्ध होत होतं. आता नव्या स्वरूपात मासिक आकारात ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका येत्या दिवाळी अंकापासून प्रसिद्ध होणार आहे. यातच Aamhi Sare Brahmanचा विशेष भाग देखील असणार आहे. ब्राह्मण समाजातील सर्व घटकांना सामावणारी सदरे, उद्योजकांचा सहभाग असणारी लेखमाला, ब्राह्मण गुरुजींची माहिती देणारे लेख, तसेच ब्राह्मण रत्नांची माहिती देणारे लेख आणि गरजू ब्राह्मणांना आर्थिक मदतीची योजना असे विविध अनेक विषयांवरील सदरे या मासिकामध्ये आहेतच. आता मासिक आकारात आणि बिझनेस पोस्टाद्वारे बंद पाकिटातून मासिक निश्चितपणे घरपोच पोहोचण्याची शंभर टक्के हमी देखील देत आहोत. वार्षिक आणि त्रैवार्षिक वर्गणीद्वारा घरपोच मासिक पोहोचेलच. याशिवाय ईमेलद्वारे पी डी एफ मासिक देखील वाचता येणार आहे. आजच ब्राह्मण व्यावसायिक पत्रिकेचे वर्गणीदार नक्की व्हा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करायला विसरू नका. धन्यवाद.